नमस्कार, SHIVASVI INFORMATION YouTube चॅनलमध्ये आपलं परत एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत RTI right information act म्हणजेच माहितीचा अधिकार. आपण कोणत्या विभागाची कशी माहिती मिळवावी या संदर्भातला व्हिडिओ आहे. म्हणजे आपण कसा अर्ज करावा ऑनलाईन पद्धतीनं, त्याची फी किती असेल, काय असेल, हा संदर्भातला व्हिडिओ आहे. तर आपल्याला सर्वप्रथम गुगलवरती यायचं आहे. RTI online असं सर्च मारलं तरी तुम्हाला इथे वेबसाईट दिसून येणार आहे. ऑनलाईन RTI information system यावरती क्लिक करायचं आहे. ही जी की महाराष्ट्राची वेबसाईट आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नवीन विंडो ओपन होणार आहे. त्यामध्ये दिसणार आहे इथं ऑनलाईन माहितीचा अधिकार. इथं मुख्य पृष्ठ, अर्ज सादर करा, दुसरी प्रथम अपील, दुसरी अपील, हे जे काय आहेत ते. तर आपल्याला अर्ज सादर करावरती जायचं आहे. ऑनलाईन माहितीचा अधिकार पोर्टलचे जे काय म्हणजे मार्गदर्शक सूचना आहेत, इथं मध्ये आपल्याला विभाग आहेत वेगवेगळे, 214 विभाग आहेत. त्याच्या अंडरखाली काय काय आहेत अजून तुम्ही तिथं माहिती घेऊ शकता, वाचू शकता पूर्ण. तिथं आपल्याला इन्स्ट्रक्शन आहेत, 150 शब्दाची मर्यादा आहे त्याच्यामध्ये आपल्याला टाईप करण्याची. आणि जर त्याच्या पुढं असेल तर आपल्याला एका कागदावरती PDF स्वरूपात तुम्हाला अपलोड करावं लागेल, जर तुमचं त्याच्या 150 शब्दापेक्षा जर मर्यादा असेल तर. तसेच त्याची फी किती रुपये आहे, त्याला किती लागणार आहे, तुम्ही कशा पद्धतीनं फी भरू शकता, हे सर्व वाचून घेऊन वरील अटी सहमती मला द्यायची, त्याला क्लिक करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर आपला नवीन फॉर्म आहे, आपला फॉर्म ओपन झालेला आहे अर्ज सादर करायसाठी. तर आपल्याला विभाग निवडायचा आहे. सर्वप्रथम निवडावरती क्लिक केल्यानंतर ऑप्शन आहे, तर बरेच विभाग आहेत. तुम्ही कोणत्याही विभागाची किंवा त्या विभागाच्या अंडरखाली येणारे तुम्ही माहिती मागू शकता. जिल्हा परिषद, पोलीस वगैरे जे काय बरेच विभाग आहेत, तुम्ही कोणत्याही विभागात ज्या विभागाची माहिती मागायची ते मागू शकता. त्यानंतर आपल्याला इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर प्लस स्त्री पुरुष, आपला पत्ता टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे. आपण ग्रामीण भाग, शहरी भाग, आपलं राज्य तर महाराष्ट्र राहणार, जिल्हा, तालुका, गाव, आपण ग्रामीण आणि सिटी. त्यानंतर आपण साक्षर, निरक्षर. साक्षर असाल तर आपण काय शिक्षण झालं आपलं दहावीच्या आधी, बारावीच्या, ग्रॅज्युएशन किंवा अदर काय असेल तर, निरक्षर असेल तर काही विषयच येत नाही. तुमचं जे काय आहे ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्याला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर अजून एकदा मोबाईल नंबरच टाका. त्यानंतर आपल्याला ईमेल ID टाकायचा आहे आपला. ईमेल ID टाकल्यानंतर आपल्याला इथं आपण भारतीय नागरिक आहात तर भारताचंच आहोत. त्यानंतर आपल्याला इथं जर दाररेषेखाली नाव असेल आपलं तर आपल्याला होय असल्यास होय करा. तर इथं आपल्याला दाररेषेखाली नाव असल्यास आपल्याला राशन कार्डचा जो आहे प्रकार, पिवळं राशन कार्ड आहे, त्याचा जो नंबर आहे तो इथं नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला ते कोणत्या वर्षी भेटलेलं आहे, म्हणजे राशन कार्ड कधी हे झालेलं, आपलं नाव कधी आलेलं आहे दाररेषेखाली आणि इथं आपल्याला कोणत्या अधिकाऱ्यामार्फत मिळालं आहे त्याचं हे टाकायचं आहे. जर तुमचं जर राशन दाररेषेखाली नाव नसेल तर नाही करून टाका. आणि इथं आपल्याला कमाल मर्यादा 150 शब्दाची आहे. इथं तुम्ही टाईप फक्त 150 शब्दाचीच करू शकता. तर जो काय आपला विषय आहे तो टाकायचा आहे. प्रश्नार्थक प्रश्न विचारू नका. प्रश्नार्थक प्रश्न विचारला तर आपल्याला माहिती मिळणार नाही आहे. आणि जर आपलं एक्स्ट्रा असेल, जर 150 शब्दाच्या पुढे गेलं तर इथं आपल्याला PDF करून 2 MBच्या आतली PDF करावी आणि इथं अपलोड करायचे आहे. केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नंतर हे जो कॅपचा दिसत आहे कॅपच्यावरती तो आपला कॅपचा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. हा आपला कॅपचा टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं आपल्याला पेमेंट करायचं आहे, जे की 10 रुपयाचं पेमेंट असेल. ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीनेही करू शकता. तर बघू शकता कशा पद्धतीने पेमेंट करायचं आहे. तुम्ही UPI scanner मार्फत करू शकता, स्कॅनही करू शकता, फोनपे गुगल पेवरूनही पेमेंट करू शकता, जे की 10 रुपयांनी GST सगळं 15 रुपये 90 पैशाचं जाणार आहे. त्यानंतर आपल्याला एक अशी पावती भेटणार आहे, आपले डिटेल्स येणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.